नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका विषयाची बातमी आहे. अंगणवाडी राज्य सरकारने शासन पुरस्कृत अंगणवाडी बालवाडीमध्ये आता त्रिस्तरीय नवीन अभ्यासक्रम राबवण्याचे ठरवले. त्यानुसार संबंधित शिक्षिका आणि पर्यवेक्षकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यंदा नवीन शैक्षणिक सत्राला सुरुवात होताच 2025-26 आधारशिला नावाने या उपक्रमाची अंमलबजावणी करण्याची तयारी क्रीडा व शिक्षण संचालनालयाद्वारे केल्या जाणार आहे. गांधी जिल्ह्यातील 1446 अंगणवाड्यांना त्यासाठी सज्ज करताना 12% अंगणवाड्यांमधील मागील 2 वर्षापासून अंगणवाडी सेविकाच नाही, तसेच अनेक बालवाड्यांना मदतनीस अद्याप मिळाले नाही, याचाही विचार जिल्हा परिषदेला करावा लागणार आहे. या नूतन अभ्यासक्रमाची रचना केंद्र सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाने केली आहे. केंद्राच्या सौजन्याने आधारशिला कार्यक्रम 3 टप्प्यात असणार आहे. आधारशिला बालविकास 1, आधारशिला बालविकास 2 आणि आधारशिला 3 असे त्याचे प्रारूप असणार आहे. अंगणवाडी या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करताना सेविका आणि पर्यवेक्षकांना हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य व इतर अनुषंगिक साहित्य दिले जाणार आहे. या उपक्रमाचे मूल्यमापन दर 6 महिन्यात तालुका व जिल्हा स्तरावर केला जाणार आहे. मुलांची प्रगती बघून वेळोवेळी त्या सुधारणा करण्याची तरतूद त्या शासनाने ठेवली आहे. मात्र सध्या शहरातच नव्हे तर ग्रामीण भागातसुद्धा कॉन्व्हेंट संस्कृतीची पाळेमुळे घट्ट रुजली आहेत. तसेच बहुतांश आंग्लभाषिक शाळांना त्यांच्या संस्थेतर्फे प्री स्कूल आणि प्ले स्कूलच्या नावाने 2.5 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांना आपल्याकडे वळवणे सुरू केले आहे. तेथील साहित्य आणि प्रेमात वातावरणाची भुरळ पालकांसह पालकांना देखील पडल्याचे स्पष्ट जाणवते. अंगणवाडीच परिणामी हा प्रयोग कितपत यशस्वी होईल याबाबत अनेक शिक्षण तज्ज्ञ साशंक आहेत. सरकारी अंगणवाड्याची इमारत, क्रीडा साहित्य आणि पटांगणाचा अभाव, शिक्षणाला समर्पित सेविका आणि पर्यवेक्षकांची अनास्था भविष्यात या ठिकाणी नवीन उपक्रमाचे भाग्य ठरेल एवढेच नक्की. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व मदतनीस विषयाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.